अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आता चैत्र नवरात्री सुरू आहे. चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची असते, कारण आपली कुलदेवी ही आपला कुळ सांभाळत असते, आपल्या कुळाचा ती उद्धार करत असते. त्याच्यामुळे कुलदेवीची आपल्याला सेवा ही करणं अनिवार्य आहे आणि ही करावीच लागत असते, कारण ही आई असते आणि आई आपल्या मुलांचा सांभाळ करत असते, मुलांचा ती उद्धार करत असते. कुलदेवीची सेवा आपण करायचीच आहेच, पण त्याचबरोबर चैत्र नवरात्री आहे, आज आहे बुधवार, तर बुधवारी आपण तुळशीला काही अशा वस्तू अर्पण करायच्या आहे ज्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत असते, लक्ष्मी आकर्षित होत असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होत असते. कितीही कर्जाचा डोंगर असो, कितीही कर्ज असो, त्या कर्ज फिटण्यास, कर्जाचा जो डोंगर आहे तो कमी होण्यास मदत होत असते आणि आर्थिक संकट जे आहे ते दूर होत असतात. कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे, विष्णूचा अवतार मानली जाते, विष्णूची पत्नी मानली जाते आणि तुळशीला ह्या लक्ष्मीच्या ज्या काही आवडीच्या वस्तू आहेत त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. जिथे विष्णूंची सेवा होते, जिथे भगवान विष्णूंची उपाय केले जातात किंवा भगवान विष्णूंची सेवा केली जाते, तिथे लक्ष्मी आकर्षित होत असते. त्याच्यामुळे लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी तुम्हाला विष्णुप्रिया जी तुळस आहे तिची तुम्हाला आज सेवा करायची, तिची पूजा करायची आणि तिला जे आहे वस्तू आज अर्पण करायची आहे. आज बुधवार आहे तर आजच्या दिवशी हे उपाय तुम्हाला करायचे आहे. दिवसभरातून कधीही हे उपाय तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे बघा, आज वसंत पंचमी पण आहे, चैत्र नवरात्री सुरू आहे आणि चैत्र नवरात्रीमध्ये असं म्हटलं जातं की ब्रह्मदेवाने ह्या सृष्टीची निर्मिती केली होती आणि ह्या चैत्र नवरात्रीमध्ये जितके काही उपाय, सेवा, तोडगे करू त्याचा जो काही प्रभाव आहे तो आपल्यावर जास्त अधिक पटीने पडत असतो किंवा आपण जी काही सेवा करतो त्या सेवेचं फळ आपल्याला अधिक पटीनं, हजारो पटीनं आपल्याला मिळत असतं. कारण कोणतीही गोष्ट जी त्या योग्य वेळ जर केली तर त्याचं फळ आपल्याला म्हणजे मिळतच असतं. तर बघा, आज वसंत पंचमी आहे, तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की वसंत पंचमीची सरस्वती मातेचा जो काही बीज मंत्र आहे तुम्ही प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. काही नाही, मुलांच्या जिभेवर लक्ष्मी माता सरस्वती वास करते. त्याचबरोबर मुलं अभ्यासामध्ये कमजोर असतील, अभ्यास लक्षात राहत नसतील, मुलं खूप जास्त चिडचिड करत असतील तर मुलांमध्ये खूप सारे बदल आपल्या होत असतात, मुलांचा अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत असते, अभ्यास लक्षात राहू लागतो त्यांच्या. त्याच्यानंतर मुलांकडून ह्या बीज मंत्राचा जो आहे तो जपसुद्धा करून घ्या. आणि हे उपाय आणि हा उपाय जो आज करायचा आहे तुम्हाला तो घरातल्या कुलस्त्रीनेच करायचा आहे, कारण घरातली कुलस्त्री घरातली लक्ष्मी मानली जाते आणि घरातल्या लक्ष्मीने जे ही सेवा उपाय जर केले तर आपल्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी येण्यास मदत होते.
नवऱ्याची प्रगती होते, मुलांची प्रगती होत असते. जे काही घरातले व्यक्ती कष्ट करतात, राबराब राबत असतात, त्यांच्या कष्टाचं फळ मिळत असतं. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये किंवा त्यांच्या नोकरीमध्ये त्यांची प्रगती होत राहते. त्यासाठी हे उपाय घरातल्या कुलस्त्रीनेच करायचे आहेत. तर काय करायचं आहे बघा, लक्ष्मीला काय काय आवडतं, तर लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी आपण हळदीचा उपाय करत असतो. त्याच्यानंतर कवड्या लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याच्यानंतर लवंगासुद्धा लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी कणिक मळायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद टाकायची, म्हणजे आपल्याला तो कणकेचा दिवा तयार करायचा आहे. तर कणकेचा दिवा आपण तयार करतो तेव्हा तो दिवा पिवळ्या कलरचा दिसला पाहिजे, अशी त्याच्यात थोडीशी हळद टाकायची. तो दिवा तयार करायचा, त्याच्यामध्ये त्याच्यात शुद्ध गाईचंच तूप टाकायचं, कारण लक्ष्मीसाठी आपण हा उपाय करत आहोत, त्याच्यामुळे शुद्ध गाईचंच तूप वापरायचं. थोडंसं तूप टाकायचं, त्याच्यामध्ये 2 वाती घ्यायच्या, त्या 2 वातीची एक वात तयार करायची, ती दिव्यात टाकायची, दिव्याची पंचोपचार पूजा करायची, म्हणजेच काय हळदी कुंकू अक्षदा फूल दिव्याला व्हायचं. एक प्लेट घ्यायची, त्याच्यात हळदीचं किंवा कुंकाचं स्वास्तिक काढा, त्याच्यावर थोडेसे तांदूळ, त्याच्यानंतर त्याच्यात दिवा, आणि तो दिवा सायंकाळच्या वेळेस तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. म्हणजे सायंकाळची वेळ ही लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, प्रदोष काळ असतो, आणि त्यावेळेस हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्यास मदत होते, लक्ष्मी आकर्षित होते. तर जिथे तर तो दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा. त्याच्यानंतर कवड्या, पिवळी कवडी घ्यायची. ह्या उपायाला पिवळीच कवडी वापरायची, पिवळी नसेल तर व्हाईट कलरची असेल तर तिला थोडंसं हळद लावून पिवळं करा. एक पिवळी कवडी घ्यायची, 2 लवंगा घ्यायच्या. लवंगा ह्या सगळ्यांच्या घरात असतात. अख्ख्या बंध्या लवंगा घ्या, तुटल्या फुटल्याला नसू नये, तिला फूल वगैरे व्यवस्थित असलं पाहिजे. अशा 2 लवंगा घ्यायच्या, एक कवडी घ्यायची. आणि हे सगळे जे काही उपाय आपण करतो, उपाय करते वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा वारंवार त्याचं नामस्मरण करायचं, त्याचा जप करत राहायचं. हे उपाय करते वेळेस सतत ह्या मंत्राचा जप करायचा. तर त्या कवड्या हातात घ्यायच्या, मंत्राचा वारंवार उच्चार करत राहायचं. तुळशींद्रावण आहे, तुळस आहे, त्या तुळशीच्या बुडाशी ह्या जे काही कवडी आणि 2 लवंग आहेत त्या तुम्हाला तिथे टाकायच्या आहेत, म्हणजे मातीखाली तुम्हाला त्या दाबायच्या आहेत. याने आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होत असते, कारण लक्ष्मी ही चंचल आहे, लक्ष्मी एका जागेवर राहत नाही, ती आज तुमच्याकडे आहे तर उद्या दुसरीकडे जाऊ शकते. त्याच्यामुळे लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी विनाकारण होणारा खर्च कमी होतो, घरात पैसा टिकू लागतो या उपायाने. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं, तांब्या भरून पाणी घ्यायचं शुद्ध, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शुद्ध कच्चं गाईचं दूध टाकायचं, थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं, त्याच्यात थोडीशी हळद टाकायची आणि ते पाणी जे आहे ते तुळशीला अर्पण करायचं. तुळशीला पाणी अर्पण करते वेळेस पण हाच मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा भगवान विष्णूंचा सगळ्यात प्रभावी मंत्र आहे आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते, कारण लक्ष्मी तिथे लक्ष्मी आकर्षित होत असते, लक्ष्मी आपोआप तिथे येत असते. आणि तुळस पण विष्णुप्रिय आहे, तुळस विष्णूंची पत्नी मानली जाते आणि त्यामुळे आपण तुळशीला जर हे वस्तू अर्पण केल्या, तुळशीची अशी तुळशीपाशी हे उपाय जर केले तर भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि भगवान विष्णूबरोबर आपल्याला माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर अखंड कृपा प्राप्त होत असते. तर हे उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचे आहेत, कधीही दिवसभरातून करू शकता, तर सगळ्यांनी करा. तर कारण आता चैत्र नवरात्री सुरू आहे आणि चैत्र नवरात्री आपण माहिती आहे की 12 महिन्यातून 4 नवरात्री असतात, पण चैत्र नवरात्री शारदीय नवरात्री आपण धूमधाम थाटामाटात साजरी करत असतो, आपल्या कुलदेवी सेवा करत असतो. आणि ह्या कालामध्ये जर आपण हे उपाय जर केले तर नक्कीच त्याचा जो काही प्रभाव आहे तो अधिक पटीने आपल्याला पडत असतो. आणि हे छोटे छोटे उपाय आपल्या घरामध्ये करत राहिलं तर आपल्या नक्कीच आपल्याला त्याचा फायदाच होतो. त्याच्यामुळे हे उपाय तुम्ही नक्की करा, सगळ्या महिलांनी घरातल्या करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.